नम्रता, आजचं अक्षर?
काय आजचं आपलं अक्षर आहे ठ. मराठी वर्णमालेची जी आपली चविष्ट सफर चालू झालेली आहे त्यातील पुढचं अक्षर आहे ठ. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आपण पॅनमध्ये लसूण घेणार आहोत आणि मिरच्या. मिरच्या धुवून स्वच्छ करून घेतलेल्या आहेत. अजिबात तेल न वापरता आपलं लसूण आणि मिरची किती छान असे भाजून झालेले आहेत. थोडेसे थंड व्हायला ठेवूया. आता मी काय करणार आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये हे जे शेंगदाणे आहेत ते ऑलरेडी भाजलेले आहेत ते यामध्ये घेऊया. नंतर भरपूर अशी कोथिंबीर, जिरे, मीठ. मिरच्या थंड झाल्या ना की थोड्याशा अशा चिरून घ्यायच्या. चिरून घेतल्या ना मिक्सरमध्ये पटकन अशा मऊ होतात, पेस्ट होते त्याची. भाजलेले लसूण आणि मिरची पण आपण यामध्ये घालून बारीक पेस्ट करून घेऊया. आता हे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. हे बघा, बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. ती एक ते दोन चमचे थोडंसं मी पाणी घालणार आहे आणि पुन्हा एकदा फिरवून घेऊयात मिक्सर. एक ते दोन चमचे पाणी. छान अशी आपली मौसूद पेस्ट तयार आहे. हे बघा, आता पनीरचे आपण स्लायसेस करणार आहोत. खूप जास्त जड जाड पण नाही करायचे. हे बघा, असे पातळसे स्लायसेस करून घ्यायचे. पण ज्या पॅनमध्ये मिरची आणि लसूण भाजलं होतं त्यातच मी थोडंसं तेल घेणार आहे. आपली जी आपण पेस्ट केलेली आहे मिरचीची ती दोन्ही बाजूनी लावून घेऊया. हे बघा, दोन्ही बाजूनी व्यवस्थित लावून घेतलेलं आहे पनीर. आता आपण मंद आचेवरच हे दोन्ही बाजूनी खरपूस असं लालसर करून घेऊया. बऱ्याच वेळेला काय होतं, आपण हा जो मसाला केला आहे ना त्यामध्ये बेसन पीठ घातलं जातं, तर ते मिक्सरमध्ये बारीक करत असतो मिरची, त्यावेळेला घातलं तरी चालेल. बघूयात आपण आपला खालचा भाग रेडी आहे का. हे बघ, मस्त असं खरपूस झालेला आहे. सगळ्या बाजूनी आता आपण पलटून घेऊया. काही वेळेला काय होईल, आपण हे काढताना मसाला वगैरे थोडासा खाली राहील, पण काही काळजी करू नका. जो मंद गॅसवर हे भाजून घेतो ना त्यामुळे त्यामध्ये फ्लेवर्स छान उतरलेले असतात. त्यासाठीच पनीरचे जे स्लायसेस आपण करतो ते पातळ ठेवायचे आहेत. तर ठेचा पनीर गरम गरम तयार आहे. थोडंसं टेस्ट करून दाखवते. हे बघा किती मऊ झालेलं आहे. हम्म, सुंदर. मराठी वर्णमालेची जी चविष्ट सफर आपली चालू झालेली आहे त्यातील आजचं अक्षर होतं ठ आणि आपण केलेला आहे ठेचा पनीर. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल आणि ही सफर जर माझ्यासोबत कंटिन्यू करायची असेल, तुम्ही जर चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर यूट्यूबवर नक्की सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.